नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली विषय मराठीमधील एक उपक्रमावरील बडबडगीत म्हणणार आहोत. एक छानसं पावसावरती हे बडबडगीत आपण चालीवरती म्हणूयात. उपक्रमाचे नाव आहे गरजाधिष्ठित उपक्रम. संस्कृती आणि कार्यजगताची ओळखमध्ये एक नंबरचं बडबडगीत आहे. पाऊस हे नाव आहे त्याचं. आपण चालीवरती म्हणूया आणि तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर हे गाणं म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. टप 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 पाऊस पाणी, भर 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 गाते गाणी. टप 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 पाऊस पाणी, भर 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 गाते गाणी. झुळ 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 वाहत आले, sir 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 भरले नाले. झुळ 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 वाहत आले, सर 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 भरले नाले. झर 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 झाडे भिजली, सळ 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 पाने हसली. झर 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 झाडे भिजली, सळ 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 पाने हसली. टप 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 पाऊस पाणी, चला गाऊया पाऊस गाणी. चला गाऊया पाऊस गाणी. टप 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 पाऊस पाणी, भर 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 गाते गाणी. भर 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 गाते गाणी. धन्यवाद.